कापूस उत्पादकांसाठी माजलगावचे आमदार prakashsolanke हे अधिवेशनामध्ये आक्रमक झालेले आहेत. कापूस उत्पादकांचा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. एक महत्त्वाची मागणी त्यांनी केलेली आहे. ही मागणी जर सरकारने मान्य केली तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती येऊ शकते, एवढा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. आता आपण पाहूया विधिमंडळात सोळंके काय म्हटले.
मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये कापसाचं उत्पादन हे पडणाऱ्या पावसावरती मेनता अवलंबून आहे आणि म्हणून उत्पादकता अतिशय शेतकऱ्याला कमी मिळते. त्याचप्रमाणे सध्या बी टी टू बियाणं प्रामुख्यानं हा शेतकरी वर्ग बी टी टू बियाणं वा वापरतोय, परंतु चीन किंवा अमेरिकेसारख्या देशामध्ये आता बी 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 टूच्या ऐवजी बी बी टू म्हणजे बी सेवन बी एट इतकं सुधारित बियाण्याचं वाण त्या ठिकाणचा शेतकरी वापरतो आणि म्हणून त्याची उत्पादकता ही निश्चितपणानं वाढते. कमी हमीभाव एकीकडे, उत्पादकता कमी आहे आणि म्हणून मला माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की बियाण्याच्या बाबतीमध्ये बी सेवन बी एट हे बियाणं आपल्या शेतकऱ्याला वापरता यावं त्यासाठी महाराष्ट्र शासन केंद्र शासनाकडे हे वापराच्या बाबतीमध्ये शिफारस करेल का आणि सुधारित बियाणं शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून देईल का?
आता जे दादांनी सांगितलं त्या पद्धतीने कृषी मंत्री महोदयाशी मी चर्चा करल, कारण की दोन वेगवेगळे विभाग आहे, एक पणन आहे, कृषी आहे. कृषी मंत्री महोदयाशी चर्चा करून निश्चित त्यांना ही सर्व बाब आज जी सन्माननीय सदस्यांनी मांडली त्याच्याबद्दल सकारात्मक निर्णय सरकार घेईल.
यशो.